नमस्कार मी आशा पाहतात डिस्कड्यूज च्या अंबरनाथ येथील पश्चिम भागातील गांधीनगर शास्त्रीनगर स्वामीनगर मधील माजी नगरसेवक तथा माजी उपनगर अध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार डॉक्टर बालाजी किनेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अब्दुलभाई शेख आणि अंबरनाथ नगरपालिकेचे आरोग्य विभाग यांच्या संयुक्तरित्या मोफत आरोग्य शिबिराचे रविवारी आयोजन करण्यात आले होते यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला वाढदिवसाला वायफळ खर्च न करता अब्दुलभाई शेख यांनी अनेक सामाजिक उपक्रम वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक सामाजिक शैक्षणिक उद्योजक शिवसैनिक कार्यकर्ते महिला आघाडी युवासेना नातेवाईक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आलेल्या सर्वांचे अब्दुलभाई शेख यांनी आभार व्यक्त केले ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज आज समाजसेवेच्या माध्यमातून राजकारणात आलेले माझे मित्र अब्दुलभाई शेख हे खर तर सामाजिक कार्यातून ते नगरपालिकेत निवडणुकीला उभं राहून निवडून आले आणि जवळजवळ चार टर्म त्यांनी निवडणूक लढवली केवळ त्यांनी राजकारण केलं नाही तर या नगरपालिकेच्या माध्यमातून तमाम घटकातील समाजातल्या लोकांना त्यांनी मदत केलेली आहे आणि असा एक खरं तर राजकारणातून समाजसेवा करणारा एक कार्यकर्ता तयार झाला पाहिजे आणि असा जो कार्यकर्ता असेल तो मी माझ्या मतेत अब्दुलबाई शेख आहे शाळा असतील आरोग्य शिबिर असेल शैक्षणिक क्षेत्रातील नगरपालिकेच्या विद्यार्थ्यांचं काय कार्यक्रम असतील अशा लोकांना अशा लोकांना अशा विद्यार्थ्यांना दोन पावलं पुढे जाऊन मदत करण्याचं काम या नगरपालिकेत अब्दुल भाईने केलेलं आहे इतकंच नव्हं तर ते दरवर्षी कार्यक्रम आरोग्य शिबीर घेतात खेळांच्या स्पर्धा घेतात मध्यंतरी त्यांनी शरीर स्पर्धा घेतलेली होती असे एक प्रत्येक युवकापर्यंत असेल ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील अशा वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे असे असे आमचे मित्र अब्दुलभाई शेख यांचा पंचवीस डिसेंबर रोजी वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व थरातून राजकीय पक्ष म्हणजे भाजप असतील सेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी सर्व त्यांची मित्रमंडळी प्रत्येक राजकीय पक्षात ते मित्रत्वाचं नातं ठेवतात असे आमचे मित्र अब्दुलभाई शेख यांना आज वाढदिवसाच्या लाख लाख माझ्या कमलाकर सूर्यवंशी आणि परिवाराकडून मी देतो आणि दोन शब्द जय महाराष्ट्र सर्वांना आणि आज माझे उपनगराध्यक्ष अब्दुलभाई दादा यांचा आज वाढदिवस आहे त्यानिमित्ताने मी इथे त्यांना मनापासून आणि माझ्या फॅमिली पासून पण त्यांना खूप खूप शुभेच्छा लाख लाख आणि असेच आमचे ज्येष्ठ माझ्यापेक्षा खूप म्हणजे अनुभवी असे नगरसेवक आणि उपनगर अध्यक्ष आहेत आणि त्यांनी ता त्यांच्या कारकिर्दीमध्ये भरपूर अशी अशी कामं केली आहेत तर असंच ते पुढे जाव्यात अशीच माझी देवा प्रार्थना धन्यवाद या होत्या तुम्हाला आमच्या सबल जायचं सा, असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद